ठिकाणी अ, कृषी अधिकारी जे आहेत लगडजी, ते या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि ते स्वतः शेतकऱ्यांसोबत या ठिकाणी अर्ध्या पाण्यामध्ये उभलेले प्रकाशाने दिसून येत आहे. काय सांगाल खरं सर सर एक आशेचं किरण म्हणून शेतकरी तुमच्याकडे बघतोय, कशा पद्धतीने तुम्ही त्यांना मदत मिळवून देणार आहात?
नमस्कार. <clears throat> सध्या कालपासून चाळीसगाव तालुक्यामध्ये अ, ढगफुटी सदृश पाऊस अ, पाहायला मिळत आहे, जेणेक ज्यामुळे की शेतामध्ये नदी नाल्याकाठची अ, शेते तुंबलेली आहेत आणि तसंच अ, शेतामध्ये पाणी पाणीसुद्धा तुंबलं गेलेलं आहे, ज्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान झालेलंच आहे. शासनाकडून या संदर्भात पंचनामे केले जातील आणि शेतकऱ्याला <clears throat> कोणतीही अ, योग्य ती मदत या ठिकाणी अ, आमच्या स्तरावरून आम्ही देण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि श- शासन प्र- या प्रतिनिधी म्हणून या बाबतीत शासन हे संवेदनशील आहे. आम्ही तसा अहवालही अ, तालुक्याचा वरिष्ठ पातळीवर या ठिकाणी पाठवणार आहोत. तरी या काळात कोणत्याही शेतकऱ्यांनी अ, डगमगून जाऊ नये. ज्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, पाणी पाणी काढून देण्याची परिस्थिती आहे, तिथं पाणी शेतातून काढून द्यावे, जेणेकरून <clears throat> आहे ते पीक त्यातून थोडंफार आपल्याला काहीतरी उत्पन्न अ, जेणेकरून मिळेल, अ, याची पण सर्वांनी दक्षता घ्यावी. तसेच अ, कृषी विभाग, महसूल विभाग, ग्रामविकास विभाग सर्व अ, यंत्रणा क्षेत्रीय स्तरावर आहेत. अ, त्यांनी प- फील्डवरची परिस्थितीसुद्धा अ, पाहत आहेत. शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला तर यांनी यांच्याशी संपर्क साधावा. सर्व अ, शासनातर्फे मी हे सांगू इच्छितो. धन्यवाद.
ओके, खरं तर ही मदत जी आहे ती दिवाळीच्या अगोदर त्यांच्या पारड्यात पडेल का?
अ, <clears throat> आम्ही अ, पंचनामे लवकरात लवकर अ, व संपवून आम्ही तो शासन स्तरावर तो प्रस्ताव पाठवूयात. अ, शासन त्या संदर्भात न- निर्णय नक्कीच घेईल.
ओके, तर आम्ही या ठिकाणची जी परिस्थिती आहे त्याचा प्रस्ताव जो आहे तो तात्काळ आम्ही शासनाला पाठवू आणि ते अ, तात- तातडीने अ, मदत जी आहे ते शासन स्तरावरती नक्कीच मिळेल अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी व्यक्त होते.